नमस्कार मंडळी, तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा. दसऱ्या दिवशी विद्येची सरस्वती पूजा करायला लागते. मग सुरुवातीला माझी पूजा चालू आहे, सगळ्या टीव्हीची, सगळ्या सामानाची. ज्या सरस्वतीनं आपल्याला कला दिली त्या सरस्वतीची पूजा करावी लागते. असं हळदी लावायचं, फुलं ठेवायचं. हां, फुलं ठेवायची आणि उदबत्ती ओवाळायची. तसंच प्रकारे आपल्याला गाडीची पण पूजा करायची आहे आपल्या. त्या अगोदर यश दर्शन वहीची पुस्तकाची पूजा करून घेतली. या यश दर्शन, या देवाचं बोट असते. हा, ह्या बोटात, हा करंगळी शेजारचं देवाचं बोट असते. हा घ्या, लावा पाणी थोडं थोडं. हा, वहीला पण लावा, हळदी कुंकू लावायचं.
सरस्वती विद्यादेवी असती, म्हणून दसऱ्याच्या दिवशी विद्यादेवीची सरस्वतीची पूजा करायची. सरस्वतीला म्हणायचं, आम्हाला भरपूर अशी बुद्धी दे. हा हा, हे बघा जरा एक एक फुल लावा. ठेवा फुल एक इथं. तू एक ठेव बाळा फुल, ठेवा इथं. हा ठेवा ठेवा. हा, आणि पाया पडा दोघं बी डोकं टेकून. सरस्वती माता, हा म्हणा,
सरस्वती माता बुद्धी दे.
बुद्धी दे, हा, हात जोडा. चला आता गाड्याची पूजा करू. हा, पाणी लावा. दोघं जण दादा पूजा झाल्यावर खाली ठेवा नारळ पूजा.
साकडीची रेसिपी. बाबा. साकडीची रेसिपी. साकडीची रेसिपी ती माझी फेवरेट आहे. किती ऊन आहे.
दादा, नारळ घ्या, ठेवा तिथं पुढं नारळ. पाणी लावा नारळाला, हळदी कुंकू लावा. उदबत्ती लावली तिथं ठेवा नारळ तिथं, तो का तिथं ठेवा खाली. शेंडी पुढं करायची पुढं. हां, पाणी लावा.
हाताने होत थोडं.
हां दादा, लाव रे पाणी. हां.
लाव हळदी कुंकू लाव. कुंकू हळद लावा आता खाली.
हां दादा, जातो. हळदी पाणी लावा, हळदी कुंकू लावा. असं असं दर्शू कुठं बसला तिथं. हां हां हां, लावा हळदी कुंकू. हां, घ्या नारळ हातात. हां, ओवाळायचं, दोघं हाताला हात लावा. हां हां हां, ओवाळा असा. हां, फोडा.
सोड दादा, तू सोड.
हां, हाताला हात लावून दोघांना फोडा. हां हां, गुड बॉय.
दर्शन, तू सर.
फुटला. ओके. आता मंडळी, आपल्या गाड्यांची पूजा झालेली आहे.
सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या
हार्दिक शुभेच्छा.
मोठ्याने आवाज येत नाही.
हार्दिक शुभेच्छा.
हा, तर चला मंडळी, पूजा वगैरे झालेली आहे.
चल दर्शन.
नारळ घ्या, ग्लास घ्या, हळदी कुकाचं घ्या. फुलं आहे ती होय का? फुलं शिल्लक राहिली ती मंदिरात ठेवा.
ठेवलं नाही.
ठेवा. मंदिरातली सुद्धा आपली पूजा झालेली आहे आणि आपट्याची पानं ही देवीला दिलेली आहे ती. घटाच्या माळा तर आपण कालच उतरून घेतलेली आहे ते. फुलं लावून घेऊया राहिलेली देवाला. सजावट झालेली आहे आणि आज आज देवाची पूजा नागवेलीच्या पानावर केलेली आहे. आज दसरा असतो आणि आज शिरागण खेळून आल्यापासून देवीला पडदं झाकते ती, डायरेक्ट पुनवालाच उघडायला जातात ते. तर दसऱ्याची पूजा आमची झालेली आहे, तुमची झाली का?
आता सगळे पूजा वगैरे झाली आणि आता इथनं आपल्याला जेवण करायची आहे. ती सामान पण पुजायचं सगळं झालंय.
लॅपटॉप लावला.
दर्शन होय. हे बघा, या प्रकारे घरातली जी वाद्य आहे ती जी माझी सरस्वती आहे, ज्याच्यामुळं माझं नाव आहे, या सरस्वतीची सुद्धा पूजा अर्चा झालेली आहे.
पप्पा.
यश दर्शनी त्यांच्या पुस्तकाची आणि वहीची सुद्धा पूजा केलेली आहे. दसऱ्याची पूजा कशी करते तुमच्या लक्षात राहिलं का आता? हा, अशीच पूजा दरवर्षी केली पाहिजे आपल्या वह्याची, पुस्तकाची. आणि दरवर्षी अशीच पूजा करायची हा नित्य नियमानं, कारण आपली सरस्वती असती, आपली विद्या असती आणि त्या विद्येचा आदर सन्मान झालाच पाहिजे. माझ्याच कपाळाला तेवढं काय लावलेलं नव्हतं, आहे का नाही? मीच राहिलो शेवट. पूजा, काय चाललंय?
काय नाही.
हा तर मंडळी, मग चला मग, कसा वाटला व्हिडिओ?
दर्शू, हे कागद
भेटूया पुढच्या वेळेमध्ये.
डस्टबिन मध्ये टाक कागद.
धन्यवाद.